नमस्कार मंडळी, चुलीवरच्या वांग्याची चव पाहायची असेल तर चला माझ्याबरोबर. मसाला काय काय भाजून घेतलाय ते पाहूया. कांदे, टॅमॅटो, लसूण एवढे साहित्य भाजून हा काळा मसाला वाटून घेतला आहे. आता पुढचा मसाला जो आहे भाजून वाटून घेतलेला, याच्यामध्ये अर्ध वाटी सुके खोबरे, 4 चमचे खुरसणी, 7-8 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर असे करून असे दोन्ही मसाले वाटून घेतले. आता हे दोन्ही मसाल्याचा वापर वांग्यासाठी करणार आहोत. वांग्याचे 4 भाग करून लाल मिरची पावडर आणि मीठ घालून वांग्यामध्ये भरून घेतले आणि कढईमध्ये तेल घालून कढीपत्त्याची फोडणी देऊन वांगे असे चांगले परतून घ्यायचे आणि फोडणीसाठी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा घातली आहे. चव खूप छान लागते. वांगी चांगली परतून घेतल्यावर त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालून घ्यायचे वांगी शिजविण्यासाठी. गरम पाण्याचा वापर याच्यासाठी केला का वांगी लवकर शिजावी म्हणून. आता याच्यावरती एक उकळी येईपर्यंत त्याच्यावरती 5 ते 6 मिनिट वांगी चांगली शिजवून घ्यायची. नंतर झाकण काढून गावी वांगी शिजली असे कसे ओळखतात? वांग्याच्या देठाला हात लावून देठ शिजले की नाही ते चेक करतात. देठ जर मऊ झाले तर समजून जायचे 70% वांगी शिजून झाली. आता त्याच्यामध्ये जे मसाले वाटून घेतले ते मसाले आता घालून घ्यायचे. तर सुरुवातीला काळा मसाला घालून घेतला आहे वाटून घेतलेला. मसाला घालून घेतल्यानंतर मिक्स करून घेतला. नंतर खुरसणी आणि खोबऱ्याचा मसाला त्याच्यामध्ये घालून घेतला. भाजून घेतलेले दोन्ही मसाले वांग्यामध्ये घालून घेतले. खुरसणीने वांग्याला चव खूप छान येते. खुरसणीचा उपयोग काळा मसाल्यासाठी जास्त केला जातो. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर पहिलं जे भांड्यामध्ये मसाला होता त्या भांड्यामध्ये गरम पाणी घालून भांडे चांगले हिसळून ते पाणी वांग्यामध्ये घालून घेतले. नंतर वांग्याचा रस्सा बनविण्यासाठी सुद्धा वरतून गरम पाण्याचाच वापर केला आणि गरम पाण्याचा वापर याच्यासाठी केला की चव खूप चांगली लागते. थंड पाणी नाही वापरले. तर पुन्हा एकदा चांगले दोन्ही मसाले वांग्यामध्ये मिक्स करून चांगले ढवळून घ्यायचे. आता आपल्याला किती क्वांटिटी पाहिजे, किती रस्सा पाहिजे तशा प्रकारे जेवढे पाणी घेऊन वांग्याच्या रसामध्ये घालून घ्यायचे. रस्सा जास्त घट्ट पण नाही झाला पाहिजे आणि जास्त पातळसुद्धा नाही झाला पाहिजे.
5 ते 6 मिनिट वांग्याला चांगली उकळी येऊन दिली आणि अशा प्रकारे मस्तपैकी काळ्या मसाल्यातला खुरसणी खोबऱ्याचा वांग्याचा रस्सा, झणझणीत वांग्याचा रस्सा तयार झाला. आता या वांग्याच्या रस्स्याबरोबर बाजरीची भाकरी खूप छान लागते, पण तुम्हाला मी चपाती दाखवणार आहे चुलीवरची, तर आपण चपातीकडे वळूया. या चपातीला पुडाची चपाती म्हणतात. चपातीला थोडी लाटून घेतल्यावर थोडे तेल लावून आणि थोडेसे सुके पीठ घालून दोन्ही बाजूनी घडी दुमडून तेल लावून घेतली आणि अशा प्रकारे लाटून घ्यायची. अशी पुडाची चपाती 2 दिवस चांगली नरम राहते आणि खायलासुद्धा चवदार लागते. चुलीवरच्या भाकरी तो सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ताईची चपाती लाटण्याची पद्धत बघा किती छान आहे. सर्व बाजूनी छान असं लाटणं फिरवून घेते. कुठेही तिची चपाती कडेला मध्ये अशी जाड दिसत नाही. अशा प्रकारे छान तिने गोल गरगरीत चपाती लाटून घेतली आणि चुलीवर भाजायला टाकली. पुडाची चपाती नेहमी फुगते, ती कधी अशी चपटी राहत नाही. पुडाच्या चपात्या त्यामुळे चवीला छान लागतात. पलटी करून आता दुसरी चपाती लाटायला सुद्धा त्यांनी घेतली, पण तो व्हिडिओ मी तुम्हाला लाटताना दाखवणार नाही. फक्त आता चपाती भाजताना तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. एका बाजूला ती चपाती लाटत सुद्धा आहे आणि एका बाजूला ती चपाती भाजत सुद्धा आहे, तर दोन्हीकडे तिचं पूर्णपणे लक्ष आहे. चुलीवरची चपाती बघा किती छान फुगत आहे. आता पलटी करून घेतल्यावर तेलाचा हात ती चपातीला लावून घेईल. तेलाचा हात चपातीला लावल्याने चपाती चांगली खुसखुशीत दोन्ही बाजूनी छान अगदी भाजून होते आणि खायलासुद्धा चवदार लागते. शिवाय चुलीवरची चपाती आणि लोखंडाचा तवा, काय त्या चपातीची चव असेल सांगायलाच नको. ही आपल्या गावच्या मातीची चव. चपात्या सर्व करून झाल्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि गावच्या पद्धतीची पुरणपोळीसुद्धा चुलीवर केली आहे, न लाटता पुरणपोळी केली आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.